रोह्यात सागर रक्षक दल मेळावा, विविध आपत्कालीन वस्तूंचे प्रदर्शन. रोहा तालुक्यातील किल्ला येथे आमदार अनिकेत तटकरे आणि रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या प्रमुख उपस्थितीत सागर रक्षक मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते.
अचानक उद्भवलेल्या आपत्तीजनक घटना आणि त्यावर कशा पद्धतीने रेस्क्यू करावा, त्याला लागणारे सर्व साहित्य, त्याची माहिती देण्यासाठी सागर सह्याद्री रेस्क्यू टीमच्या मार्फत घडलेल्या घटनांची चित्रफीत दाखवून आलेल्या सर्व नागरिक आणि अधिकाऱ्यांना या संदर्भात माहिती देण्यात आली. रायगडला लाभलेला अथांग समुद्रकिनारा, या अगोदर घडलेल्या अनेक मोठ्या घटना या संदर्भात मोलाचे मार्गदर्शन आमदार अनिकेत तटकरे आणि पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी यावेळी केले.
एक म्हणजे 1993ला जेव्हा बॉम्बस्फोट झाले तेव्हा, आणि दुसरा म्हणजे 26/11चा जेव्हा हल्ला झाला तेव्हा, आणि आताही जेव्हा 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 अशा प्रकारचे इंटेलिजन्स इनपुट्स येतात, म्हणजे अशा प्रकारची माहिती येते, तेव्हा मॅक्सिमम माहिती हीच असते की पाण्यातून काहीतरी होणार आहे किंवा पाण्यातून काहीतरी धोका संभवतो. आणि म्हणून आपल्या दृष्टीने हे अत्यंत महत्त्वाचं आहे. रायगड जिल्ह्याचा पोलीस फोर्स हा 2000 लोकांचा आहे आणि रायगड जिल्ह्याची जी समुद्र किनारा आहे तो 122 किलोमीटर आहे आणि आपण जर खाडी वगैरे जर पकडली तर तो आणखी जास्त आहे. पोलिसांना करावी लागणारी इतर कामं जर आपण पकडली तर 122 किलोमीटर समुद्र किनाऱ्याचं रक्षण फक्त पोलिसांनी करणं हे मला असं वाटतं की अशक्य आहे. आणि यासाठी आपण सर्वजण म्हणजे या किनाऱ्यावरती असणारी गावं आणि इथं असणारे जवान की जे आमच्यासोबत सागरी सुरक्षा रक्षक म्हणून अहोरात्र त्या ठिकाणी काम करतात, खऱ्या अर्थानं संरक्षण तुम्ही करत आहात, आम्ही आमचं इतर काम सांभाळून आम्ही ते करत आहोत. आणि हे करत असताना जसं आपण मासेमारीसाठी आपण आज समुद्रामध्ये जाता, 15-15 दिवस 20-20 दिवस आतमध्ये जाता, आतमध्ये पाण्यामध्ये ज्या काही हालचाली आहेत आपण टिपत असता, ते आमच्यापर्यंत पोहोचवत असता. आणि या निमित्तानं आम्ही तेच म्हणत असतो की म्हणजे एखाद्या पोलीस ठाण्यामध्ये जर 40 लोक काम करत असतील तर आम्ही त्यांना तेच म्हणतो की तुमच्याकडे मासे म्हणजे मच्छीमार सोसायटीचे गावं किती आहेत, तर प्रत्येक गावामधले 100-100 लोक, असे जर 10 गावं आहेत तर 1000 लोक किंवा 1000 जवान आमच्यासोबत काम करतायत.
या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने नागरिक, अनेक कंपन्यांचे अधिकारी, संघटना, नागोठणे, पाली, कोलाड, रोहा या 4 पोलीस ठाण्यांचे अधिकारी आणि पोलीस उपस्थित होते. Mohan Jadhav, Sanwad Marathi live, Roha.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.